नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 25 फेब्रुवारी, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे मित्रांनो फुल असा बाजार भरलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 50,000, 60,000, 70,000, काही छोट्या जोड्या राहिल्या मित्रांनो 40 एक हजाराच्या, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. कारण प्रत्येक शेतकरीचा बजेट हा 70-80 हजार जोडी खरेदी करायचा नसतो, त्यामुळे आपण तुम्हाला कमी किमतीच्या पण जोड्या दाखवणार आहोत आणि काही महाग किमतीच्या ज्या मोठ्या जोड्या आहेत मित्रांनो, त्या जोड्यासुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो. तुमच्याकडे ग्रुप असेल त्या ग्रुपमध्ये आपला व्हिडिओ शेअर करत जा. चला मग तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवतो. मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. जे कामाचे बैल असतील मित्रांनो ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत चांगले. किती किंमत आहे हो काका? किंमत किती याची? 23,000 रुपये. तर बघा मित्रांनो, ज्या कोणाला सिंगल घ्यायचं असेल तर याची 23,000 रुपये सांगायची किंमत आहे. आपण तुम्हाला दाखवून देतोय. इकडे एक जोड आणलेली आहे भाऊंनी. भाऊ काय किंमत वगैरे या जोडीची?
त्यांचं सांगायचं 40,000.
सांगायला 40,000 रुपये आहे का? पूर्ण आहे का दादाला?
हा, पूर्ण आहे.
कामाची गॅरंटी राहील.
हा.
कोण गावचे आपण?
जवकडा.
जवखड्याचे. नंबर बोला बरं तुमचा.
9960389689.
जवखड्याचे मित्रांनो व्यापार आहे त्यांचा, नेहमी एक दोन जोडी बाजारामध्ये आणत असतात. आता ही जोडी बघा तुम्ही, 40,000 सांगायची किंमत आहे. गॅरंटी कामाची, कामाला चालू आहे भाऊ त्यांच्याकडं मित्रांनो. जे गॅरा खात्रीची जोडी असते अशी. आता जे व्यापारी असतात मित्रांनो, मोजकी एक दोन जोडी आणत असतात, ते अगोदर आपल्या शेतामध्ये जोड हाकलून बघतात मित्रांनो, मग ते जोड्या वगैरे आणत असतात बाजारामध्ये. हे बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता, फुल असा भरलेला आहे. तर मित्रांनो शेतकऱ्याच्या जोड्या वगैरे राहिल्या त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. इकडे एक खिल्लार जोड आणलेली आहे. हो दादा, काय किंमत वगैरे या जोडीची? शेठ काय किंमत या जोडीची?
1,10,000.
1,10,000 रुपये का? तर बघा मित्रांनो, 1,10,000 रुपये जोडीची किंमत आहे. दाताला कशी आहे जोड?
6-6 हजार.
सहा सहा दाते, गॅरंटी कामाची सर्व. कुठले आहे तुम्ही?
चोपडा.
चोपड्याचे आहे का? तर बघा मित्रांनो, चोपड्याचे आहेत, कामाची गॅरंटी राहणार आहे. नंबर वगैरे आहे का, मोबाईल नंबर तुमच्याकडे?
हा घ्या, 9766492832.
काय नाव तुमचं?
अंबादास रानू गवडे.
चालेल चालेल. तर बघा मित्रांनो, मोठी जोड आहे खिल्लारमध्ये. जर कोणाला खरेदी करायची असेल संपर्क वगैरे करून घ्या तुम्ही. आता तुम्हाला इकडे बाजार वगैरे दाखवतो आपण.
क्यों लेके भेजे हो?
तर इकडे एक जोडी मित्रांनो, ही पण किंमत तुम्हाला सांगतो आपण. काय किंमत वगैरे हो जोडीची?
55,000.
55,000. कुठले तुम्ही? 55,000. पूर्ण आहे का दादाला? करदाती. गॅरंटी कामाची? वखर आणि बैलगाडीची गॅरंटी राहणार आहे. तर बघा मित्रांनो, वखर आणि बैलगाडीची गॅरंटी राहणार आहे. जोडी बघा तुम्ही. तुम्हाला आपण कमी किमतीच्या जोड्या वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मोबाईल नंबर आहे का बाबा आपल्याकडं? बोला बरं.
9359588224.
कामाची गॅरंटी राहील.
हो.
तर बघा मित्रांनो, आपण नंबर वगैरे दिलेला आहे. जर कोणाला खरेदी करायचं संपर्क करा. इकडे एक गोरा आहे, त्याची पण किंमत सांगतो. भाऊ, याची किती काम किंमत वगैरे? 22,000. चालू आहे कामाला? पूर्ण आहे का दादाला? करदात आहे. तर बघा मित्रांनो, करदात बैल आहे बघा, कामाची गॅरंटी राहील. खान वगैरे बघू शकता तुम्ही. इथे कसं आहे मित्रांनो, हे जे गाठ वगैरे ते लंपीचे होते, पण आजार निघालेला आहे त्याचा. हे बघा, त्याच्या गाठी राहिलेल्या आहे फक्त. कुठले आहे तुम्ही?
800.
नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला बरं.
8080546436.
बरं. तर मित्रांनो, आपण नंबर पण दिलेला आहे. जर कोणाला खरेदी करायचं असेल संपर्क करून घ्या. आता हा जो व्हिडिओ आपण लवकरात लवकर चॅनलचा टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत 10 वाजेपर्यंत. ज्या कोणाला जोड्या खरेदी करायच्या असतील तर लवकर जोडी खरेदी करायच्या मित्रांनो, कारण की तोपर्यंत जोड्या इथं बाजारातच असतात, विकल्या गेलेल्या नसतात. जर कोणाला खरेदी करायचे असेल तर लवकरात लवकर करून घ्यायचं, त्यानंतर कॉल करायचा नाही मित्रांनो. बाजाराच्या दिवशीच किंवा एक दुसरा दिवस कॉल करायचा असा दिवस. क्या बोला शेट जोडी की?
50,000.
50,000. तर मित्रांनो बघा, यांची व्यापारी आहेत, शिरपूरच्या बाजारामध्ये पण जोडी आणत असतात. आता इथं आणलेली आहे. क्या किसी ने मांगा क्या इसको?
तो मांगा 40 में.
40 के. चालू है सब काम को? चलो, वो वाली भी अपनी है क्या?
हाँ, वो वाले उसके भैया के.
भैया की है, अपने भैया के. बरोबर. तर बघा मित्रांनो, शेट शिरपूरला पण राहतात, इथं पण येतात. तर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल संपर्क करून घ्या. तर हे बघा, 50,000 रुपये सांगायची किंमत आहे या जोडीची. कितना कीमत है भैया?
इनके 70 बोल रहा दादा.
70 बोल रहे. दांत में कैसे है?
करदात.
करदात. काम की चालू है?
Full guarantee.
Full guarantee. गाँव कौन सा तुम्हारा?
है सिरपुर.
गाँव शिरपूर.
हाँ, नंबर है ना 9399721981.
नंबर है क्या तुम्हारे पास? बोलो. तर बघा मित्रांनो, नंबर दिलेला आहे आपण, कामाची गॅरंटी. जोड बघा, मोठ्या मापाची जोड आहे, एक नंबर भारी जोडी मित्रांनो बघा.
इधर पे धुराले खड़ा रह के.
किधर भी घुमा लेने का खडा रह के. तर बघा मित्रांनो, उभाटीची बोली राहणार आहे, उभाटी हाकला तुम्ही त्यांना. अशी जोड वगैरे आहे ते बघा. आता पुढे जे आहेत मित्रांनो, ते काही दोंडाच्याकडचे व्यापारी आहेत. आपण तो मला मागचा बाजार दोंडाचा दाखवलेला आहे, त्यामुळे आपण तुम्हाला काही आता जास्त दोंडाच्याकडचे व्यापाऱ्यांची आज दाखवणार नाही.
बघा, इकडे एक जोडी आहे, तुम्हाला किंमत सांगतो या जोडीची. काय किंमत आहे? 52,000. तर मित्रांनो, या जोडीची 52,000 रुपये सांगायची किंमत आहे. आता आपण कसं आहे मित्रांनो, सहसा करून शेतकऱ्याच्या हिशोबाने जोडी दाखवत असतो. जे छोटे शेतकरी त्यांच्या हिशोबाने आपण जोडी दाखवत असतो आणि जे मोठे शेतकरी ते तर काय डायरेक्ट दावणी येऊन जोडी खरेदी करून घेतील मित्रांनो, 70-80 हजाराची, लाख रुपयाची. म्हणजे छोटे शेतकरी त्यांच्यासाठी आपण त्यांच्या हिशोबाने जोड्या दाखवतो. हे बघा, एक जोड आहे छोटे जोड. किती किंमत आहे हो काका? 45,000. कुठले आहे तुम्ही?
वाडी.
वाडीशी का? वाडीशी वाडी का? शिरपूर. बरोबर. हे बघा मित्रांनो, कमी किमतीचे पण जोडे आलेले असतात बाजारामध्ये. अजून परत ही सांगायची किंमत असली व्यवहारात कमी जास्त होऊन जातं. हे बघा, तुम्हाला दात बघता येते. आता एक जोड आहे मित्रांनो, बघा खिल्लारमध्ये आहे. किती दाती आहे?
हा, सहा.
दाताला कशी? सहा दाती का?
हा, चार दात.
आणि एक चार दात. तर बघा मित्रांनो, एक सहा दात, चार दात आहे. चालू आहे सगळ्या कामाला चालू.
हो, सगळ्या कामाला चालू आहे.
काय किंमत वगैरे यांची?
याची बोलायची 80,000 आहे, पण 65,000ला देऊ.
हा हा गाव तुमचं?
दुसानं.
नंबर आहे का पाठ?
हो.
बोला. तर मित्रांनो, नंबर सुद्धा आहे, तुम्हाला नंबर देतो.
घ्या.
हा हा तर मित्रांनो, त्यांचा नंबर आहे 9730214770 नंबर दिलेला आहे. एक चार दात, एक सहा दात आहे, कामाला चालू आहेत. जर कोणाला खरेदी करायची असल्यास संपर्क करा. सगळ्या कामाला चालू आहे. गरीब आहे एकदम. तर बघा मित्रांनो, गरीब आहेत. सहा सहा दात. बाजार वगैरे बघा तुम्ही मित्रांनो, बाजार वगैरे फुल असा भरलेला आहे. पुढं काय दोनाच्याकडचे व्यापारी आहेत. मागच्या बाजाराला आपण दोनाचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे आपण त्यांचे काही आता आज घेत नाही. बाजार वगैरे बघा मित्रांनो, जर तुम्हाला जोड्या खरेदी करायला यायचं असेल नक्की या. बाजार वगैरे बघू शकता, फुल असा बाजार भरलेला आहे. आता इकडे काही व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे मित्रांनो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.